तर छत्रपती संभाजी महाराज या मराठी मालिकेतून डॉक्टर Amol Kolhe यांनी छत्रपती संभाजी महाराज घराघरात पोहोचवले असं म्हटलंही जातं आणि याच छत्रपती संभाजी महाराज मालिकेतला शेवट हा छावा चित्रपटातल्या शेवटासारखा का दाखवला गेला नाही असा सवाल समाज माध्यमातून विचारला जातोय. या पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनी छत्रपती संभाजी महाराज मालिकेतील शेवट बदलण्याबाबत आमच्यावर दबाव होता असं एका प्रोमोद्वारे प्रदर्शित केलंय. त्यामुळे आता या सगळ्या बाबतीत ते पुढे काय बोलतात, कोणाचा दबाव होता, कशासाठी दबाव होता, या संदर्भात ते काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महत्वाचा प्रश्न, स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट हा गुंडाळण्यात आला का? स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट विशिष्ट पद्धतीने दाखवण्यासाठी कुणाचा दबाव होता का? होय, स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट ठराविक पद्धतीनं दाखवावा याविषयी माझ्यावर, माझ्या टीमवर दबाव होता. महत्वाचा प्रश्न, स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट हा गुंडाळण्यात आला का? स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट विशिष्ट पद्धतीने दाखवण्यासाठी कुणाचा दबाव होता का? होय, स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट ठराविक पद्धतीनं दाखवावा याविषयी माझ्यावर, माझ्या टीमवर दबाव होता.